काय काय वाजत नाही बरं का?
अरे अरे
जय हो. वा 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 वा, क्या बात. हला टाळकरी हला. जय हो.
वा वा, छान.
हे झाले मोकळे.
टाळ्या वाजवा लेकरांसाठी टाळ्या.
तुम्ही धरा बळकट भाव, धरा बळकट भाव, तुम्हापाशी आहे देव.
आवाज वाढवून थोडं वरती करा.
कारे हिंडता रानो राणी, पुसा संतांसी जाऊनी. कारे हिंडता रानो राणी, पुसा संतांसी जाऊनी. थोर संतांचा महिमा आला बहुतांचे कामा. कारे हिंडता रानो राणी, पुसा संतांसी जाऊनी. तुका म्हणे त्यांचे वारे, देव तुमच्या स्मरणी स्मरे. कारे हिंडता रानो राणी, पुसा संतांसी जाऊनी. विठ्ठला विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
धरा बळकट भाव, धरा बळकट भाव, तुम्हापाशी आहे देव. कारे हिंडता रानो राणी, पुसा संतांशी जाऊनी. थोर संतांचा महिमा आला बहुतांचे कामा. कारे हिंडता रानो राणी, पुसा संतांशी जाऊनी. तुका म्हणे त्यांचे वारे, देव तुमच्या स्मरणी स्मरे. कारे हिंडता रानो राणी, पुसा संतांशी जाऊनी. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग जगद्गुरु श्रीमंत तुकाराम महाराज यांचा आहे आणि ते अभंगामधून सर्व जीवाचं कल्याण होणारा मार्ग सांगतात. नवे नवे देवाचा पत्ता सांगतात. देव कुठे सापडेल, कसा सापडेल, त्याचा अनुभव काय, तो स्वतः मी घेतलेला आहे. कारण अनुभव आले अंगात ते या जगात येत असे. देवाचा अनुभव जगाला वाटण्यासाठी कीर्तन आहे, देवाचा अनुभव जगाला वाटण्यासाठी प्रवचन आहे, देवाचा अनुभव जगाला वाटण्यासाठी अखंड हरिनाम सप्ताह आहे. नवे नवे त्यालाच भक्तिमार्ग म्हणतात. आणि साधू संतांनी आधी केले आणि मग सांगितले. सांगणाऱ्यांनी अगोदर ते अंमलात आणलं पाहिजे, अनुभवाला आलं पाहिजे आणि त्याने स्वतः ते अंमलात आणायचे आणि मग जगाला उपदेशाचे ठोस पाजायचे. उचलली जीवन लावली टाळ्याला, असे किती अभंग पाठ केले आणि सांगितले, कोणाचंही कल्याण होऊ शकणार नाही. आणि परमार्थ हा जीवाचं कल्याण होण्यासाठी आहे. आणि ते कल्याण आपलं जीवाचं कसं करायचं, का करायचं, कशाने करायचं, या सर्व प्रश्नांची उत्तर आज आपण या अभंगाद्वारे सोडवणार आहोत. आणि म्हणून त्या अभंगाचं निरूपण करण्यापूर्वी प्रथमतः पांडुरंगाला नमन करूया.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
tukaram_maharaj म्हणतात, धरा बळकट भाव. कोणाकोणाला सांगितलं असेल हो त्यांनी, धरा बळकट भाव तुम्हापाशी आहे देव. विश्वास आमच्यावर ठेवू नका, पण tukaram_maharaj हे जगद्गुरु आहेत, विश्वास त्यांच्यावर ठेवावाच लागेल. कारण तस्मात् शास्त्र प्रमाणम, शास्त्रों में तो बात है, भक्ति के हाथ है, प्रेम बिना पाता नहीं, लेकिन ब्रह्म तो सत्य है. ब्रह्म सत्य आहे, जग मिथ्या आहे. मग मिथ्या जगाचा अनुभव आपल्याला वारंवार प्रत्येक क्षणाला येतोय. मग मिथ्या जगाचा अनुभव येतोय, मग खऱ्या ब्रह्माचा अनुभव यायला नको का? नवे नवे खऱ्या ब्रह्माचा अनुभव घेण्यासाठीच तुम्ही आपण या मनुष्य देहाला जन्माला आलेलो आहोत. कोणाकोणाला सांगितलं असेल हो त्यांनी, धरा बळकट भाव तुम्हापाशी आहे देव. विश्वास आमच्यावर ठेवू नका, पण tukaram_maharaj हे जगद्गुरु आहेत, विश्वास त्यांच्यावर ठेवावाच लागेल. कारण तस्मात् शास्त्र प्रमाणम, शास्त्रों में तो बात है, भक्ति के हाथ है, प्रेम बिना पाता नहीं, लेकिन ब्रह्म तो सत्य है.
ब्रह्म सत्य आहे, जग मिथ्या आहे. मग मिथ्या जगाचा अनुभव आपल्याला वारंवार प्रत्येक क्षणाला येतोय. मग मिथ्या जगाचा अनुभव येतोय, मग खऱ्या ब्रह्माचा अनुभव यायला नको का? नवे नवे खऱ्या ब्रह्माचा अनुभव घेण्यासाठीच तुम्ही आपण या मनुष्य देहाला जन्माला आलेलो आहोत. मग मनुष्य देहाला तुम्ही जन्माला आलात, आलो कशासाठी? काहीच माहित नाही. मग माहित करून घेण्याचं काम नाही का आपलं? हा, अरे हे जीवन जे आहे, आपण जे जन्माला आलेलो आहे, इतकं खडतर आहे, इतकं खडतर आहे, पण त्याच्यातून वाट काढायची. काय म्हणतात महाराज? दुःख बांधवडी आहे हा,
आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे. दुःख बांधवडी आहे हा संसार.
सुखाचा विचार नाही कुठे. आहे सुखी आहे कोणी या जगात? अरे जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधोनी पाहे. आहे ना, सगळ्यांना माहिती आहे ना? आहे या जगामध्ये कोणी सुखी? अरे करोडो रुपये मिळवले तरी तो सुखी नाहीये, हजारो ग्रंथ वाचले तरी तो सुखी नाहीये, सगळ्या कला अवगत केल्या तरी तो सुखी नाहीये, सगळं ऐश्वर प्राप्त केलं तरी तो सुखी नाहीये, लग्न करून सुखी नाही, लग्न न करून सुखी नाही, घर बांधून सुखी नाही. मग सुख कशात आहे? झालाय तुम्ही सुखी झालाय? आपण झालोय सुखी? सगळं करूनही कोणी सुखी नाहीये, म्हणजेच ते सुख नाहीये. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. ज्याला आपण सुख समजतो ते सुख नाहीये, ते क्षणिक सुख आहे, तात्पुरतं सुख आहे, मोलाने मिळालेलं सुख आहे. सुख मात्र त्याहून वेगळं आहे. सुख कशाला म्हणतात हे पहिल्यांदा समजावून घ्या. जे कधीच संपत नाही त्याला सुख म्हणतात. लक्षात घ्या, जे कधीच संपत नाही त्याला सुख म्हणतात. साडी घेतली 4 दिवसांनी फाटली, वाट्याला दुःख. घर बांधलं पावसाळ्यात गळायला लागलं, वाट्याला दुःख. टीव्ही घेतला बिघडला, वाट्याला दुःख. बरोबर आहे का चुकीचं आहे? यांनी कला म्हणून पेटी घेतली पण ती फुटली, वाट्याला दुःख. नाही का? पखवाज वाजवायला गेले, त्याचं कातडं खराब झालं, वाट्याला दुःख. टाळ फुटला, वाट्याला दुःख. आहे का सुख? आहे कुठं? नाही ना हो, नाहीये सुख. आणि ते सुख मिळवण्याचा आपण आटोकाट प्रयत्न करतो, रात्रंदिवस झगडतोय, पण तरी सुख मिळायला तयार नाहीये. मग सुख आहे कुठं?
सुख सुख नेमकं कशाला म्हणतात? पण साधू संतांनी सुखाची व्याख्या सांगितलेली आहे. सुख जे कधीच संपत नाही त्याला सुख म्हणतात. आणि केवढं ते माहिती? सुख पाहता जवा पाडे
दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे.
तुम्हाला जवस माहिती आहे सगळ्यांना? जवस खातो ना आपण. सुख पाहता जवा पाडे जवसाच्या दाण्या इतकं सुख आहे आणि दुःख मात्र डोंगरच्या डोंगर आहे. सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे. मग ते जवसाच्या दाण्या इतकं जे सुख आहे ना, कीर्तन कान देऊन ऐका, कारण आपण सगळं आयुष्य आतापर्यंत बर्बाद केलंय. ऐकणाऱ्यांचा दोष नाही, ऐकणारे सोन्याहून पिवळे, ऐकणाऱ्याची ऐकायची तयारी आहे, म्हणूनच मांडव घातला जातो, म्हणूनच पंक्ती घातल्या जातात, म्हणूनच लाखो रुपये खर्च केले जातात. परंतु शाळेतला गुरुजी चांगला नाहीये. विद्यार्थी चांगले पण शाळेतला गुरुजी धड शिकवत नाहीये. पहिलीतला मुलगा 4 वर्ष झाले तरी चौथीत जायला तयार नाही. आई रोज शाळेमध्ये पाठवते, डबा दप्तर घेऊन पाठवते, फी भरतीये, सगळं करते. मग दोष विद्यार्थ्याचा का गुरुजीचा? मुलगा पहिलीतून चौथीत जायलाच तयार नाही. दोष कोणाचा आहे? गुरुजीचा आहे. विद्यार्थ्याचा दोषच नाहीये. नुसतं म्हटलं फॅन पाहिजे, लगेच फॅन लावून दिला. काय चूक आहे समाजाची? काय चूक आहे? समाज सगळं करायला तयार आहे तुमच्यासाठी, पण समाजाला काय द्यायचं हेच अजून कीर्तनकारांना कळालेलं नाही. संतांचा अवतार कार्य जगासाठी आहे, एकट्या दुकट्यासाठी नाही, कुठल्या गावासाठी नाही, कुठल्या कुटुंबासाठी नाही, एखाद्या व्यक्तीसाठी नाही. मग विचार करा की तुम्हाला पाहिजे सुख. सुख आहे जवसाच्या दाण्या इतकं, आणि ते जवसाच्या दाण्या इतकं जे सुख आहे ना, ते मिळवता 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 84 लक्ष योनी, एक एक योनी कोटी कोटीचा फेरा संपला सगळ्यांचा, तरी ते सुख मिळालं नाही, कारण ते सुख त्या योनीमध्ये नाही, इतर योनीच्या ठाईन हा विचारच नाही. आम्ही अवताराला आले, त्यांनी लिहून ठेवलं आणि आम्ही सगळ्या त्या भागवताच्या चिंधड्या, ज्ञानेश्वरीच्या चिंधड्या, अर्थाचा अनर्थन भागवताच्या चिंधड्या. साधू संतांनी लिहिलंय लक्षणार्थाने, आम्ही वाचतोय वाच्यार्थाने, म्हणून आमच्या डोक्यात परमार्थ घुसायला तयार नाही. पिढ्या पिढ्या चालल्यात, आयुष्य चाललंय, तरी अजून आम्हाला भक्ती कशी करायची हे जर कळत नसेल तर त्याच्यासारखं दुर्दैव नाही.
दुर्दैव नाही की भक्ती कशी करावी हे कळत नाही. आणि सांगणारे कोट्यावधी कीर्तनकार तयार झाले, कोट्यावधी मठ संस्थान शिबिर, कोट्यावधी कीर्तनकार. आज एका सेकंदाला कोट्यावधी ठिकाणी कीर्तन चालू आहे. मग तुम्ही सांगा, एवढी कीर्तन होऊन, एवढे महाराज येऊन, एवढे सप्ते होऊन, एवढे कार्यक्रम होऊन आज समाज बिघडत चाललाय का सुधरत चाललाय? खरं बोला, आजच्या दिवस या मांडवात धर्ममंडप आहे, बिघडत चाललाय ना? हा, म्हणजे पहिल्यांदा कोण बिघडलेलं आहे? आईबाप. या व्यासपीठावरचे आईबाप बिघडलेले आणि म्हणून समाज सुधरायला तयार नाही. समाज सुधरवणं खूप सोपं आहे, इतकं सोपं आहे, इतकं सोपं आहे. साधू संतांनी वाल्याचा वाल्मिकी बनवला हो. हा, जो दरोडे घालत होता, लुटमार करत होता, तुम्ही किती दरोडे घातले, तुम्ही किती मर्डर केले? नाही ना? तरी अजून एखादा उद्धार नाही. आम्हाला चेहरे सांगतात बरं का, चेहरे सांगतात कोणाचा उद्धार झालाय आणि कोणाचा नाही. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. अरे त्या गर्भवासाचं दुःख आपल्याला संपवायचंय, त्या जन्म मरण्याच्या फेऱ्यातून सुटायचे, याच्यासाठी भक्ती हा विषय आहे. धन दौलत मिळवण्यासाठी नाही, बायका पोरं मिळवण्यासाठी नाही, नोकरी मिळवण्यासाठी मी कायम करेन. मग देवाला दया आली, देवाला वाटलं खरं बोलणारा प्राणी आहे, घातलं त्यांनी जन्माला, घातलं ना जन्माला. पण जन्माला आल्याबरोबर लगेच म्हणायला लागला कोहम कोहम कोहम, नाही का? रडायला लागलं ना. हा, पहिलं काम काय करतात तुमच्याकडे मूल जन्माला आल्यावर? मूल जन्माला आल्यावर पहिलं काम काय करतात? तुम्ही म्हणताल हे काय, हे सगळं ज्ञानेश्वरीतलं बरं का. काय करतात त्याला? मूल बाहेर आल्यानंतर पहिलं काम काय करतात? बऱ्याच आजी आहेत ना, पटापटा सांगा, सगळ्यांना मुलं झालेली आहेत. नाळ कापतात. तुमच्याकडे कापतात का नाही? का तसंच ठेवतात? कापतात ना? मला वाटलं का तुम्ही हिंदुस्थानी ना आम्ही पाकिस्तानी. कापतात ना? सगळ्यांचं कापलं गेलंय बरं का, सगळ्यांचं नाळ कापलं गेलेलं आहे. आणि तिथेच चूक झाली, तिथेच चूक झाली. कारण आतमध्ये ज्या वेळेला मूल वाढत होतं त्यावेळेला ते नाळेने जोडलेलं होतं, आईचा सगळा श्वास ते घेत होतं, आईचं रक्त अन्न पाणी सगळं त्याच्याद्वारे पुरवलं जात होतं. आणि म्हणून ते लहानाचं मोठं झालं, 9 महिने वाढलं. आणि त्याच्यानंतर मात्र आतमध्ये देवाचा संबंध जोडलेला होता. पण बाहेर जन्माला आल्यानंतर ज्या वेळेला ते नाळ कापलं त्याच दिवशी देवाचा आणि आपला संबंध तुटला. आता ही वायर कापल्यानंतर काय होईल? संबंध तुटल का चालू राहील? तुटते. आवाजाचा संबंध तुटला ना. आता या वायरमुळे शेवटपर्यंत ऐकायला जातं नाही का? पण आता वायर जर तोडली तर शेवट नाही, टाइमपास नाही. कीर्तन प्रवचन ही दिल बहलाने की बात नाही, करमणूक म्हणून नाही, टाइमपास चाललाय आज जगामध्ये कीर्तन प्रवचन म्हणजे.
बोललं तर राग येतो. हा हू करणारे कीर्तनकार आणतात, सासू सुनाच्या गप्पा सांगतात, समाजही हसतो, त्यांनाही मजा वाटते. सगळ्या टिंगल टवाळ्या चालल्यात. साधू संतांचे अभंग घेतात आणि फालतू टाइमपास करतात आणि एक तास कीर्तन करताना आधी रेट आणि मग डेट. भिकाऱ्याची अवलाद, आधी रेट आणि मग डेट. द्या 50,000, द्या 30,000, द्या 40,000. हा, सासू सुनाच्या गप्पा सांगायला 30,000 40,000. अरे घरी तेच आहे आणि इथंही तेच आहे ना. समाजाने उठून म्हटलं पाहिजे, ऐ ते सांगू नको आम्हाला, नारदाच्या गादीवर उभा आहेस तू. कोणाची गादी आहे? नारदाची गादी आहे ना. मग नारदानी वाल्याचा वाल्मिकी केला, मग ह्यांनी काय केलं पाहिजे? या टवळक्या चालल्यात आज महाराष्ट्रामध्ये, सगळीकडे आज तेच कीर्तन चालले. आणि इतका समाज ऐकायला जातो की डोंगरावर, कपळ त्या मंदिरावर, कुठं कुठं झाडावर बसतात आणि लोक कीर्तन ऐकतात. अरे जीवनाची तीच दैना चालली आणि कीर्तनातही तीच दैना. कधी तुमचं आयुष्य सुधारणार? आज आम्ही एक एक अभंग 50,000ला विकतोय आणि देणारे देतात आणि घेणारे घेतात. काय चाललंय काय? आणि त्याच tukaram_maharaj गाथा पाण्यामध्ये टाकून दिली आणि त्यानंतर ती तरली. एवढी ताकद आहे त्या भगवंताच्या नामामध्ये. आणि जे करायला पाहिजे ते आम्ही करत नाही. हे बाकीचे फालतू उद्योगामध्ये टाइमपास चाललेला आहे. समाजाचा दोष नाही. तुम्ही बोलवलं की आम्ही त्या बाबाला बोलवणार, तुम्ही बोलवलं की आम्ही त्या बाबाला बोलवणार, पैशाचा नाश करणार आणि जीवनाचा नाश करणार. मग सुख पाहिजे. सुख कोणाजवळ आहे? सुख आहे देवाजवळ. म्हणूनच सुख मागायला जातो ना आपण कोणत्याही देवळामध्ये की देवा सुख दे, माझं एवढं संकट दूर होऊ दे. म्हणजेच आपल्याला सुख पाहिजे असेल तर आपण देवाजवळ जातो. सुख आहे देवाजवळ. आणि देव कुठे? कुठे आहे देव? आपल्याच जवळ आहे ना. अरे तुम्ही अज्ञानाला विचारा, सज्ञानाला विचारा, दारुड्याला विचारा. 2 रुपयाची गावठी दारू पिणार आहे ना, त्याला विचारा देव कुठे? तो म्हणतो ताई आपल्यातच आहे. बरोबर आहे का चुकीचं आहे? आपल्यातच आहे ना. मग तो सापडायला किती वेळ लागावा? किती वेळ लागावा?